बाभळेतीलगट नं. 150/1 व गट नंबर 152 राजाराम भील, राजू भील, रायबा भील, शहानीबाई भील, वेणूबाई भील या जमीन मालकांची, सदर जमीन मालकांची जमीन ही बेकायदेशीररित्या महसूल दप्तरी नावावर करून विक्री परवानगी विक्री करण्याचा घाट घातला असून सदर विक्री परवाना रद्द करण्यात यावा व आमच्या स्वमालकीची जमीन आम्हाला परत द्यावी, अन्यथा येत्या काही दिवसात जिल्हाधिकारी कार्यालय येथे आत्मदहन करू, असा इशारा या ठिकाणी मालक रामदास भील, राजू भील, रायबा भील, शहानीबाई भील, वेणूबाई भील, संपूर्ण भील परिवार यांनी या ठिकाणी इशारा दिला आहे. तर याबाबत शिंदखेडा तालुक्यातील बाभळे येथील गट नंबर 150/1 अ व गट नंबर 152 ही शेतजमीन रामदास भील, रायबा भील, राजू भील, शहानीबाई भील, वेणूबाई भील यांच्या स्वमालकीची असताना देखील महसुली दप्तरी नावावर व्हाईटनर पेनने खाडाखोड करीत या ठिकाणी हस्तक्षेप करून बेकायदेशीररित्या नावावर करून घेतली व सदर बेकायदेशीररित्या विक्री परवानगी घेत असून सदर विक्री परवानगी रद्द करण्यात यावी, अशी मागणी या ठिकाणी भील परिवाराने केली असून याबाबत आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. सदर आदेश तात्काळ, सदर बेकायदेशीर विक्री करण्याची परवानगी रद्द करण्यात यावी, तात्काळ आदेश रद्द करण्यात यावे, अन्यथा आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करू, असा इशारा या ठिकाणी भील परिवाराच्या वतीने करण्यात आला आहे, देण्यात आला आहे.
पुढे सर.
काय विषय काय?
सर, त्याच्यात असं आहे सर की सर, पुढे. जवळपास ते 10-15 वर्षापासून बाहेरगावी राहते कामानिमित्त ऊसतोडसाठी. तर ते बाहेरगावी असताना त्यांना त्यांची वडिलोपार्जित प्रॉपर्टी मिळाली होती सर. पण ते तिकडनं परत आल्यावर त्यांना कळलं की तिथं एका व्यक्तीने कब्जा केला आहे. मग त्यावेळेस त्यांनी चौकशीला सुरुवात केली की या ऑफिसचा, त्या ऑफिस. तर त्यांनी जेव्हा ते डॉक्युमेंट बघितले सर, तर अक्षरशः त्यांच्या नावावर व्हाईटनर मारून त्यांचे नावं कमी करण्यात आले सर तिथं. हो, नाही नाही, फेरफार नोंदमध्ये. हे बघा सर, हे सर. आता वाटणी करताना सात लोकांना वाटणी दिली सर आणि जेव्हा ॲक्च्युअल वाटणी झाली तेव्हा बघा साहेब, तिथं खोडकाड करून त्यांच्या नावाची प्रॉपर्टी ही एका व्यक्तीला देण्यात आली. तर तो जो एक व्यक्ती लखन ठेलारी नावाचा.
वाटणी पत्राने ट्रान्सफर केली का?
हो, पण त्यांच्या नावावर अक्षरशः व्हाईटनर करून त्यांचे नावं कमी करण्यात आले सर. आज पण महसुली दप्तर जर तुम्ही बघितलं ओरिजिनल डॉक्युमेंट, तर तुम्हाला लगेच कळून जाईल की हा पूर्ण 420पणा केला गेला सर. आणि त्यामुळे जे काही नाना गंगाराम, नंतर राजू गंगाराम आणि रायबा गंगाराम यांनी सर बऱ्याचशा कार्यालयाला निवेदन देऊन सुद्धा त्यांना न्याय भेटलेला नाही.
नाव किती जणांचे?
नाही, यांचंच होतं.
किती जणांचे?
त्यांचे नाव कमी केले का?
डायरेक्ट व्हाईटनरने पुसून टाकले सर. जर तुम्ही मोठ दस्ता बघितला.
सातबारा आहे का?
हो, आहे सर. नाव आहे.
कोणाकोणाचं आहे? नाव काय म्हटले?
राजू गंगाराम, रामदास गंगाराम, राजू गंगाराम. राजू गंगारामचं सर ऍक्च्युअल नाव नाना गंगाराम टाकून दिलं त्यांनी आणि त्याचं ओरिजिनल नाव हे राजू आहे.
नाना
म्हणजे ज्या व्यक्ती हा जो नाना गंगाराम आहे सर, हा याचं ऍक्च्युअल नाव राजू गंगाराम आहे.
गंगाराम, आणखीन दुसरा?
म्हणजे ज्याने काळा गोरं केलं सर तत्कालीन तलाठीला आणि आत्ता जो मालक आहे त्या शेतीचा, रुपनर म्हणून ठेलारी म्हणून व्यक्ती, त्या व्यक्तीने सर या व्यक्तीचं नाव त्याला प्रॉपर माहिती नाही, कारण की तो लहानपणापासून बाहेरगावीच राहतो, म्हणून त्याचं हे डुप्लिकेट नाव टाकून सुद्धा शासनाने फसवणूक केली सर. म्हणजे एका आदिवासी शेतकऱ्याला भूमिहीन करून त्याला जिवंत मारून टाकले सर.
नाना, आणखीन कोणाचं नाव म्हटले?
नंतर दोघे बहिणी, शालूबाई, वेणूबाई.
वेणूबाई. वेणूबाई. आणि ते बातमीपत्र कोणाचं? याच्यानंतर
इथं आपण जर मोर दस्त बघितलं सर फेरफार, तर तुम्ही
नंबर किती?
इथं नसेल सर, इथं दिसतोय.
नाही, इथं
हा दोघे सर, 150 आणि 152. हा 150 आहे आणि हा 152 आहे.
वेगवेगळे.
हो, वेगवेगळे दोघे ठिकाणी त्यांचं तेच केलं गेलं सर, 52 आणि 150. आणि वाटणी ॲक्च्युली बघा सर, हे कुठल्याच दस्ताला हजर नव्हते सर. काही भरा 11.75 करण्याचं काम त्या तत्कालीन तलाठी आणि त्या ज्या आज खरेदीदार केलाय, जो मालक आहे लखन ओंकार ठेलारी यांनी केलंय सर. आणि ते दस्तावरनं आपल्याला लक्षात येते सर.
कोणत्या सालचं आहे?
हे बघा, हे 2000 I think 9चं आहे सर.
हा, असं करा.
हो.
ओके.
माननीय जिल्हाधिकारी धुळे यांना रामदास गंगाराम भील, राजू गंगाराम भील, रायबा रामदास भील यांनी त्यांच्या शेतीच्या गैरव्यवहाराबद्दल तक्रार दिली असून जर त्या तक्रारीवर सखोल अशी चौकशी होऊन दोषींवर गुन्हे दाखल नाही झाले तर त्यांनी आत्महत्या करण्याचा इशारा दिलेला आहे. कारण की मौजे बाबडे इथे त्यांच्या नावावर वडिलोपार्जित प्रॉपर्टी होती. त्या प्रॉपर्टीमध्ये त्यांच्या नावावर अक्षरशः व्हाईटनरच्या सहाय्याने त्यांची नावं कमी करून त्यांना भूमिहीन करण्याचं मोठं पाप महसूलच्या काही अधिकाऱ्यांना मिळून तिथल्या भूमाफियाने करण्याचं काम केलेलं आहे. तरी त्यांनी माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं आहे, जर या गोष्टीची सखोल चौकशी करून दोषींवर गुन्हे नाही झाले तर आम्ही माननीय जिल्हाधिकारी कार्यालय धुळेच्या समोर आत्मदहन करू.
भेटायला पाहिजे हेच मला महत्त्वाचं आहे. आणि तो असं स्पष्ट सांगतो की तुझी जागा नाही, तुझा काहीच संबंध नाही. असं माझी बेखोली आली आहे, तो बेखोली मला बांधून देत नाही तिथं. मला काही पण करून मला तिथं न्याय मिळाला पाहिजे, बस काहीच मला माझी विनंती आहे.
काय नाव होतं ड्रायव्हर तुझं?
आणि काय पण म्हणजे लोकांवर तो चावतो की मी रेकॉर्ड दप्तरी सुरू टाकेल, असं करून टाकेल, तुमचे जे जे होणार ते करून दाखवा, असं तो सांगतो आम्हाला.
कोण सांगतो?
आत्मदहन करेल इथं येऊन कलेक्टर ऑफिस.
ओके.